नमस्कार. रंगपंचमीच्या सर्वांना शुभेच्छा माझ्याकडून. आज जरा व्यवस्थित चर्चा करायला भेटणार आहे आपल्याला, कारण आज कांदा लिलाव नाही आहे, कांदा मार्केट सुट्टी आहे. तरीसुद्धा मी कांदा मार्केटमध्ये येऊन कांदा मार्केट ज्यावेळेस सुट्टी असतोय त्यावेळेस कशा पद्धतीनं कांदा मार्केट दिसतोय, म्हणजे किती खाली आहे किंवा आवक चालू आहे का, किती गाड्या कांदे आलेले आहेत मार्केटमध्ये, तर आणि त्याच्यासोबतच थोडं काही विशेष चर्चा करायचं आहे म्हणून लाईव्ह मी आलेला आहे. तर आत्ता तुम्ही बघू शकता मी सोलापूर कांदा मार्केट येथे आलेला आहे. आज आहे 19 मार्च 2025, सकाळचे 10 वाजून 10 मिनटं होत आहेत. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये आवक सध्याला चालू आहे. आवकला सुट्टी नाही आहे, पण लिलाव करायला सुट्टी आहे. आज रंगपंचमीनिमित्त सुट्टी आहे. लवकर लवकर सर्वांनी ऑनलाईन या. आपल्याला हा व्हिडिओ खूप छोटा बनवायचा आहे, म्हणजे 10 ते 15 मिनिटामध्ये व्हिडिओ क्लोज करायचा आहे, बंद करायचा आहे. तर 30 जणांनी आलेलं आहे आणि 3 जणांनी लाईक केलेलं आहे, म्हणजे 23 जणांनी लाईक केलेलं नाही, सॉरी 27 जणांनी लाईक केलेलं नाही आहे. लाईक करून घ्या, खूप छोटा व्हिडिओ बनवायचा आपल्याला. आणि आज कांदा मार्केटमध्ये विशेष करून मार्केट कसा दिसतोय त्याच्यासाठी आलेला आहे. बघू शकता तुम्ही, आता मी गेटवर आहे. मच्छिंद्र दिघे नमस्कार. मच्छिंद्र, आज कांदा मार्केट सुट्टी आहे. मी फक्त जस्ट चक्कर मारायला आलोय की मार्केट पूर्ण खाली आहे, तर कसं दिसतोय तुम्हाला पण माहीत पाहिजे की कांदा मार्केटमध्ये दररोजची गर्दी असते. आज कांदा मार्केट लिलावाला सुट्टी आहे, पण आवक चालू आहे. काही गाड्या मी बघितलेल्या आहे. पिकअप हे बघू शकता तुम्ही, समोर पिकअप थांबलेला आहे. असे पिकअप ममदापूर येथून काही गाड्या आलेल्या आहेत, चालू आहे, फक्त आवक चालू आहे. मी वारंवार सांगतोय, लक्षात घ्या, फक्त आवक चालू आहे. तुम्ही संध्याकाळपर्यंत बिंदास कांदा मार्केटमध्ये आणू शकता. एंट्रीला चालू आहे पण लिलाव बंद आहे. हा आजचा लिलाव उद्या होणार आहे. अरहम खान हाय. मच्छिंद्र नमस्कार. तर बघूया चला आज कांदा मार्केटमध्ये मार्केट कशा पद्धतीने दिसतोय नेमकं. काही गाड्या आलेल्या आहेत, आवक चालू आहे.
आणि ही जी तुम्ही गर्दी बघत आहात, ही गर्दी फक्त फ्रूट मार्केटची गर्दी आहे, म्हणजे कलिंगड, टरबूज त्यांची गर्दी आहे. आणि आज कांदा मार्केट कशा पद्धतीने दिसतोय बंद असल्यावर ते दाखवण्यासाठी मी तुम्हाला खास करून हा लाईव्ह व्हिडिओ बनवलेला आहे. आणि काही महत्त्वाचे जरा 2-4 कमेंट आहेत, ते महत्त्वाचे कमेंट पण आपल्याला चर्चा करायचं आहे, बघायचं आहे की आज कमेंटचं त्यांचं आपल्याला उत्तर द्यायचे आहेत. काही कमेंट होते की मार्च महिन्याच्या लास्टला, एंडिंगला किती आवक किंवा बाजारभाव कसं राहील, किंवा एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला किती आवक राहील, बाजारभावामध्ये काही भाव वाढून येण्याची शक्यता आहे का? आवाज येतोय का सांगा. मी फक्त हा व्हिडिओ कांदा मार्केट कसा आहे त्याच्यासाठी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे आवक चालू आहे, काही गाड्या मी बघितलेल्या आहे, तर कमेंटचे पण उत्तर मी देईन, व्यवस्थित कमेंट पण वाचता येईल आपल्याला. तर इकडं बघू शकता तुम्ही, पूर्ण MT आहे, पण जो तिकडचा मेन रोड आहे त्या ठिकाणी गाड्या उतरवण्याचं काम चालू आहे, आवक आलेली आहे. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये या ठिकाणी काही कांदे उतरवलेले नाही आहेत, पण तिकडच्या मेन रोडाकडं कांदे हे उतरवलेले आहेत. जरा 2 मिनिटं थांबा. सर्वांना विनंती आहे, आज कांदा मार्केट फक्त एंट्रीला चालू आहे. हे बघू शकता तुम्ही, दिसतोय का बघा व्हिडिओ व्यवस्थित. उतरवलेला आहे कांदा, आलेला आहे, चालू आहे मार्केट, म्हणजे फक्त आवकसाठी, एंट्रीसाठी चालू आहे. लिलाव हे बंद आहे. तर जो काल कांदा मार्केट गेला होता, हायेस्ट कांदा 2300 रुपयेपर्यंत गेला होता. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, 2 मिनटं बघूया काय कमेंट आहेत का. नाना चोखल, ह्याच्यावर मी चर्चा करणार आहे. थोडं थांबतो, थांबा, साईडला जाऊन थांबू द्या, मग आपण जरा बघूया, बोलून कमेंटची उत्तरं देतो. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण, आज सोलापूर कांदा मार्केट लिलाव, फक्त लिलाव बंद आहे, पण मार्केटमध्ये आवक ही चालू आहे. श्रीकांत माने हाय, कुठून बोलताय श्रीकांत? गोरख नमस्कार गोरख. नाना चोरक बोला, नमस्कार. हा लक्ष्मण, आवक चालू आहे सध्याला, बघू शकता तुम्ही. उतरलेल्या आहेत गाड्या, इथं बघू शकता तुम्ही. बालाजी जय महाराष्ट्र. व्यंकट हाय. नितीन नमस्कार. नितीन एअरटेल म्हणतायत, दररोज व्हिडिओ बघतो बाजारातील. ओके नितीन, धन्यवाद. कुठून बोलताय, गाव कुठून? सचिन काटे, निलाव चालू झाला का नाही? सचिन काटे, आज रंगपंचमीनिमित्त कांदा बाजारभाव हा सुट्टी आहे, फक्त आवक आलेली आहे, याच्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे. आणि सोलापूर कांदा मार्केट बंद असताना कसा दिसतोय हे थोडं दाखवण्यासाठी लाईव्ह घेतलेला आहे. तर बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं MT आहे पूर्ण जागा, आणि थोडी काही चर्चा करण्यासाठी आलेला आहे. 30च लाईक केलेला आहात, 50 लाईक करा. बालाजी यांचा कमेंट आलेला आहे, सर आज बंद शेका? हां, आज बंद आहे, लिलाव बंद आहे, पण आवक चालू आहे. नाना चोरक, कवडगाव चौडी अहिल्यादेवी. ओके. आधार बिंबोराव, आज मार्केट बंद आहे पण तुमच्यासाठी लाईव्ह आलो आहे. आणि विशेष म्हणजे कसं दिसतोय आज मार्केट आणि तसंच काही थोडी चर्चा करण्यासाठी आलेलं आहे. आणि आलो तसं बघा आवक पण आहे. मी काही शेतकऱ्यांना विचारलो आहे, मगाशी ममदापूर येथून शेतकरी आलेले आहेत.
2-3 खेपा मारायच्या आहेत म्हणून त्यांनी सकाळी 6 वाजता निघाले होते ममदापूरहून. तर आता त्यांची तिथं बघू शकता तुम्ही माल उतरवत आहेत, ममदापूरहून आलेले आहेत. मग मी म्हणलं होतं त्यांना की तुम्ही संध्याकाळपर्यंत पण आणू शकला असता, 6-7 वाजेपर्यंत संध्याकाळी. पण ते बोलले 2-3 ट्रिप करायचे आहेत. म्हणजे आता ते काहीतरी 50-60 पिशव्या आणलेत, अजून 1-2 पिशव्या आणायच्या आहेत, म्हणजे अजून 1-2 ट्रिप मारायची असं ते बोलले. भैरवनाथ झरेगाव बार्शी येथून बोलताय. ओके. मी सचिन यांचा कमेंट आलेला आहे. सचिन काटे, मी दररोज निलाव बघतो लाईव्ह, तालुका करमाळा, गाव फिरसे येथून. ओके सचिन, धन्यवाद. 50 लाईकपर्यंत घेऊन चला. आणि हनुमंत कर्जत येथून बोलताय. ओके. एप्रिलमध्ये काय भाव राहील? हां, त्याच्यावर चर्चा करणार आहोत आपण आता. कांद्यासाठी काय भाव चालू आहे. भैरवनाथ माळी मागील 2 दिवसापासून बघा 2000 आणि 2200 रुपयेपर्यंत हा एक नंबर कांदा, फुरसंगी कांदा चालू होता बाजारभाव. एक नंबरला 2000 आणि 2200 रुपयेपर्यंत असा कांदा बाजारभाव चालू होता. आणि काल 2300 रुपयेपर्यंत हायेस्ट कांदा गेला होता. नितीन वाघमारे हा आज रंगपंचमीनिमित्त लिलाव बंद आहे, पण आवक चालू आहे. बघू शकता तुम्ही. व्हिडिओला लाईक करून घ्या. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आज 19 मार्च 2025 लाईव्ह येण्याचं कारण असं आहे की आज सोलापूर कांदा मार्केट बंद आहे आणि कसं विशेष म्हणजे मार्केट पूर्ण कसं दिसतोय त्याच्यासाठी आलेलं आहे, बाकी काय नाही. जस्ट असंच 10-15 मिनिटाचा व्हिडिओ बनवायचा आणि थोडी चर्चा करण्यासाठी आलेला आहे. म्हणजे दररोज लाईव्हला असताना बोलता येत नाही जास्त करून. नाना चोरक, आजची सुविधा फक्त प्रथमच तुमच्या चॅनलवर दाखवताना. हा ओके, धन्यवाद नाना. दिगंबर, आज आवक संध्याकाळपर्यंत येत राहणार आहे. आवकला मार्केट चालू आहे, बघू शकता तुम्ही इथं, पण लिलाव नाही आहे, लिलाव बंद आहे.
नाना चोरक कमेंट आहे की सर खरंच तुमचं मनापासून आभार. धन्यवाद नाना. अंकुश, मी पण दररोज लाईव्ह पाहतो दौंड येथून. ओके अंकुश, धन्यवाद. तर बघा, मागच्या 2 दिवसापूर्वी आणि मागच्या आठवड्यामध्ये काही कमेंट आले होते. भरपूर कमेंट असे आले होते की एप्रिलच्या 25-30पर्यंत कांदा बाजारभाव काय राहील, सॉरी मार्च महिन्याच्या लास्ट आठवड्यामध्ये कांदा बाजारभाव काय राहील, त्याच्यावर थोडी चर्चा करायचं आपल्याला. पितांबर बरोबर, आज मार्केट बंद आहे, पण मी मार्केट दाखवण्यासाठी आलेलो आहे. म्हणजे आज सुट्टी दिवशी पण कसा दिसतोय आपला मार्केट, कसा आहे, काय आहे, सोलापूरचा मार्केट किती जणांना म्हणजे योग्य वाटतोय, कमेंट करा तसंच. आणि आलो तसं बघा, एक गोष्ट माहिती झाली, आवक चालू आहे. 2-2 3-3 ट्रिपा लोक मारण्याचा प्रयत्न करत आहेत. ममदापूर म्हणा किंवा मोहोळ म्हणा, बार्शी एकच साईड झालेलं आहे ते, आणि अक्कलकोट इकडून लांबून लांबून तुळजापूर इकडून लोक कांदे आणत आहेत. म्हणजे आवक चालू आहे, फक्त लिलाव बंद आहे. अंकुश धन्यवाद, दररोज लाईव्ह बघता तुम्ही. ओके. दिगंबर केस जिल्हा बीड येथून बोलतायत. ओके. तर आज थोडी चर्चा अशी करायचं आहे की भरपूर शेतकऱ्यांचा कांदा हा मागच्या 15 दिवसापासून शिल्लक असेल, कारण मागच्या आठवड्यापासून 15 दिवसापासून कांदे बाजारभाव हे पूर्ण घसरलेले आहेत. जो कांदा 3,500-4,000 रुपयेपर्यंत जात होता मागच्या 15 दिवसाखाली, 35 रुपये तर कुठंच गेलेला नाही आहे. पण मागच्या 15 दिवसाच्या नंतरनं जो कांदा बाजारभाव पडलेला आहे त्याच्यामुळं भरपूर शेतकऱ्यांकडे कांदा हा साचलेला असेल किंवा त्यांनी थांबवलेला असेल. बरोबर, कंट्रोल करून तुम्ही कांदा मार्केटमध्ये आणू शकता. बाजारभावाची स्थिती काय आहे याची माहिती तुम्ही घेऊन कांदा मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करा. आणि तुमचा कांदा साठवलेला आहे का मला कमेंट करा. किती कांदा अजून शिल्लक आहे मार्केटमध्ये किंवा गावामध्ये. जगदंबा, आज कांदा मार्केट बंद आहे, फक्त आवक चालू आहे. रंगपंचमीनिमित्त आज सुट्टी आहे, लिलाव बंद आहे, पण कांदा मार्केट हा आवकसाठी चालू आहे, फक्त उतरून घेण्यात येत आहे कांदा.
दत्ता 2 दिवसांनी कांदे घेऊन येणार आहात. माझ्या हिशोबाने दत्ता, जर तुम्ही शनिवारचा लाईव्ह बघा आणि शनिवारी कांदा मार्केट कशा पद्धतीनं आहे त्या हिशोबानं तुम्ही सोमवार, मंगळवार, बुधवार या 3 दिवसापैकी आणलं तर बरं होईल. कारण आज जो कांदा थांबवलेला आहे आणि मागच्या आठवड्यामध्ये पण एक सुट्टी होतं, तर आवक अशी जास्त वाढलेली आहे, म्हणून हवा तसा आपल्याला बाजारभाव भेटण्याचे चान्सेस नाही आहेत. तर आणखीन एक गोष्ट सांगायची होती. आडत व्यापारी म्हणा किंवा जे मोठे व्यापारी आहेत, बिझनेस करणारे जे कांद्याचे व्यापारी करणारे लोक आहेत आणि आपल्या मार्केट यार्डचे कर्मचारी, संचालक म्हणा किंवा शेतकरी, या सर्वांनी मिळून जर, एक मिनटं थांबा जरा, काही आवाजाचा नेटवर्क आवाज येतोय का व्यवस्थित मला सांगा. हॅलो, आवाज व्यवस्थित येतोय का सांगा. तर या सर्वांनी मिळून जर आंदोलन, आता मागच्या आठवड्यामध्ये, मागच्या 2-3 दिवसापासून म्हणा किंवा एक आठवडा झाला आंदोलन चालू आहे. हां, एक आठवडा पूर्ण झालेला आहे. 20% निर्यातीबद्दल, निर्यात शुल्कबद्दल जी आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनमध्ये फक्त आणि फक्त शेतकरीच सहभागी होताना दिसत आहे. माझं एक पर्सनल माझं विचार, माझे म्हणणं असं आहे की या आंदोलनामध्ये व्यापारी म्हणा, आडत व्यापारी म्हणा किंवा मार्केट यार्डचे संचालक किंवा अध्यक्ष यांनी सर्वांनी आणि त्यांच्यासोबतच शेतकरी सर्वांनी मिळून जर आंदोलन कडक करण्याचा प्रयत्न झाला तर 100% निर्यात हटवण्याचा पार पडला जाईल. कारण फक्त शेतकरीच लढतोय, शेतकरीच त्या निर्यात शुल्कबद्दल लढताना आपल्याला दिसतोय. तर फक्त शेतकरी नाही तर व्यापारी, कर्मचारी, राज्यातील सर्व लोकांनी जर मिळून आंदोलन केलं तर आंदोलन सक्सेस होण्याचं कारण आहे. आणि या 20% निर्यात शुल्कमुळे जो कांदा एक्सपोर्ट होणार आहे त्याच्यामुळे दररोज 90, 95 ते 140, बघा लक्ष द्या, व्हिडिओ थोडाच बनवायचा आहे, व्हिडिओ थांबवणार आहे.
जो 20% निर्यात शुल्क आहे त्याच्यामुळं एक्सपोर्ट जो कांदा होत आहे त्याच्यावर परिणाम होत आहे, त्याच्यामुळं बाजारभाव हा कमी आहे, कमी भेटतोय. 80-90 गाड्या ते 140 गाड्यापर्यंत दररोज गाड्या एक्सपोर्ट होत नाही आहेत, कमी होत आहेत. याचं कारण निर्याती शुल्क जे 20% आहे त्याच्यामुळं कांदा बाहेर जात नाही आहे. अधोरे आज हमाल आहेत, काही आहेत, कांदा उतरवण्याचं काम चालू आहे सोलापूर कांदा मार्केटमध्ये. बघूया कुठे कुठे कांदा उतरवलेला आहे. पुढच्या 5 मिनिटामध्ये आपण व्हिडिओ थांबवणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मला असं म्हणायचं की आंदोलन करताना शेतकऱ्यांसोबत नुसतं एकट्या शेतकऱ्यांनी आंदोलन करून लवकर निर्यात शुल्क हटवता येणार नाही. शेतकऱ्यांना एक मदत आणि मदत म्हणा किंवा शेतकऱ्यांचा सोबत म्हणा, तर शेतकऱ्यांसोबत व्यापारी सुद्धा सामील होऊन कडक आंदोलन केलं तर बरं होईल. अन्यथा या निर्यात शुल्कमुळे दोघेही व्यापारी आणि शेतकरी भरडले जातील. काय कमेंट आहे? दत्तात्रय कदम, आरणगाव, बार्शी तालुका. ओके दत्तात्रय, धन्यवाद. नाना चोरक येतोय. ओके नाना, धन्यवाद. आवाज येतोय ना? देवीदास, हो हो, ओके ओके, धन्यवाद. आज आवाज बरोबर येणार. म्हणजे दररोज मला बोलायचा प्रयत्न, तुमच्यासोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करतो, तर कुठं आवाजच अडकणार किंवा व्हिडिओच अडकणार. आज लिलाव बंद आहे, आवक आहे, चालू आहे आवक, तर आज काही विशेष अडथळा येत नाही आहे. आज बरोबर आवाज येणार. पण दररोज लिलाव कसा चालू आहे, काय भाव चालू आहे याची करंट माहिती तुम्हाला द्यावं म्हणलं आणि कमेंट महत्त्वाचे असते त्याचं वाचून उत्तर द्यावं म्हणलं तर आवाज येत नाही आहे. Sudhakar Shinde, good morning. तर शेतकरी मित्रांनो, मला असं म्हणायचं होतं की आंदोलन करताना मागच्या आठवड्यापासून तुम्ही बघत आहात आंदोलन चालू आहे. पाण्याच्या टाकीवर वगैरे भरपूर कडक आंदोलन करण्यात येत आहे. पण मला असं म्हणायचं आहे की आंदोलन करताना शेतकऱ्यांसोबत जर व्यापारी सामील होऊन जर कडक आंदोलन केले तर निर्यात शुल्क हटवण्याचा 100% चान्सेस आहेत. मागच्या 3 महिन्यापासून तर नुसतं हेच बोंब चालू आहे, निर्यात शुल्क हटवा, निर्यात शुल्क हटवा, पण सरकार काय मनावर घेत नाही आहे. कारण दररोज 100, 150, 200 गाड्या हे एक्सपोर्ट होत नाही आहेत. जर कांदा बाहेर गेला, बाहेर देशात जर एक्सपोर्ट झाला तर नक्कीच आपल्या कांद्याला चांगला बाजारभाव भेटू शकतो. Subhash, good morning. Good morning Subhash, कुठून बोलताय? राहुल दास, आज किती गाडी आहे? सतीश गवळी नमस्कार. राहुल, फक्त आवक चालू आहे मी एवढंच सांगितलेलं आहे, आज डिक्लेअर झालेलं नाही आहे. तर हा व्हिडिओ आपण इथंच थांबवायचा आहे का सांगा मला. झालं 20 मिनिटाचं चर्चा करायचं होतं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये फक्त हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की कसं मार्केट आपलं दिसतोय, किती जागा शिल्लक आहे, म्हणजे ह्याच्यावर चर्चा करायला आपण हा लाईव्ह व्हिडिओ घेतलेला होता. आणि ज्यांनी आता सध्याला आलेला आहे व्हिडिओमध्ये त्यांनी जरा रिव्हर्स घेऊन व्हिडिओ बघू शकता. संभाजी मोरे नमस्कार. सतीश इंदापूर येथून बोलताय नमस्कार. अशोक खैरे नाशिक येथून बोलताय नमस्कार. भावामधा सुभाष काय कळालं नाही. तर बघा अशा पद्धतीनं आजचा हा व्हिडिओ आहे. ज्यांनी सध्याला आले असतील त्यांनी व्हिडिओ बघायचा असेल तर व्हिडिओला मागे घेऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता. परत एकदा थोडी चर्चा केलेली आहे आपण, बाकी काही नाही आहे विशेष असं या व्हिडिओमध्ये. आणि उद्या आपण 10 वाजता लाईव्हला येणार आहोत. भेटू परत उद्या 10 वाजता. तोपर्यंत जय जवान जय किसान. सर, असे सगळीकडे चॅनल जर झाले तर पूर्ण शेतकऱ्याकडून बाजू होईल. नाना चोकले बरोबर आहे. शहाजी नमस्कार दादा. नमस्कार शहाजी. एक दर दिवस शेतकरी राजा होईल. नाना चोकले बरोबर आहे, होणारच, कारण असे दिवस येतील ना की कांदे हे शेतातूनच घेऊन गेलं जाईल. दत्तात्रय कदम, आरणगाव बार्शी तालुका. दत्तात्रय कदम, ममदापूर येथील किती गाड्या आहेत? दत्तात्रय बघा, ममदापूर येथून जे पिकअप आहेत 3-4 पिकअप तर आलेले आहेत आत्ता बरं का. आणि काही गाड्या काही पिकअप हे रिव्हर्स गेलेले आहेत, म्हणजे परत दुसरी ट्रिप किंवा तिसरी ट्रिप आणायला गेलेले आहेत. ममदापूर येथून आलेले गाड्या आहेत, त्यांचं बियाणं आहे, बघितलं मी, खंडाळी बियाणं आहे. कांदा मोठा आहे, आपल्या MM बागवान यांच्या इथं उतरवलेला आहे कांदा. त्यांच्यासोबत चर्चा केलो आहे शेतकरीसोबत, पण तेव्हा अजून 10 वाजले नव्हते, त्याच्यामुळं त्यांची चर्चा मी घेतलेली नाही आहे.
2-3 ट्रिपा आणण्याचा चालू आहे प्रयत्न. तर सर्वांना सांगतोय, आपला कांदा कंट्रोल करून तुम्ही आणा कांदा मार्केटमध्ये, कमी आणा, जास्त आणू नका.